सदा माझे डोळे जड तुझी मूर्ती, सदा माझे डोळे जड तुझी मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देही मज प्रेम सर्व काळ. विठू माऊलिये हाची वर देई, विठू माऊलिये हाची वर देई, येऊनिया राई हृदय माझ्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देही मज प्रेम सर्व काळ. तुका म्हणे काही न मागवानिक, तुका म्हणे काही न मागवानिक, तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देही मज प्रेम सर्व काळ. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल राम विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 राम विठ्ठल विठ्ठल.
समचरण सरोजं साननीलाबुदाभं जगनीत पाणी मंददं मंदनान तदन तुलसीमाला कंदनं कंजनेत्रं सदैव लहासं विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, हरी पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, हरी पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दास तुका.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांची केली स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरु तेचे नमस्कार होनी आता.
ओम नमो ज्ञानेश्वरा, आ ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दया, करुणा करा दया, करुणा करा दया,
करुणा करा दया, करुणा करा दया, करुणा करा तुमचा अनुग्रह लाधलो.
पावन झालो चराचरी.
हरी बोल नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो.